चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ओके का? धुळे जिल्ह्यात गेल्या आठवड्यात ते पुला जे पूर्ण जे पूल आहे ते पुराच्या पाण्याखाली गेलेले आपण या ठिकाणी पाहू शकतो. या पुलावर हा पूर्ण पूल जो आहे तो पाण्याखाली.
गेल्या चार दिवसापासून धुळे जिल्ह्यात मुसळधार पाऊस हा जोरदार बरसत आहे. त्यामुळे धुळे शहरातील पांझरा नदी ही दुथडीप्रमाणे वाहत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. धुळे शहरात गेल्या चार दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शहरातून वाहणारी पांझरा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. पांझरा नदीवरील अक्कलपाडा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या ठिकाणी करण्यात आल्यामुळे पांझरा नदीला महापूर आलेला ठिकाणी पाहायला मिळाला आहे. अक्कलपाडा धरणाचे अकरा दरवाजे एक मीटरने तर सहा दरवाजे अर्ध्या मीटरने दरवाजे उचलले गेले आहेत. त्यातून पंचेचाळीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग या ठिकाणी नदीपात्रात करण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पांझरा नदीपात्रातील छोटा पूल, गणपती पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने पूर पाहण्यासाठी येत आहेत. या वर्षाला सर्वात मोठा पूर असल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. तरी देखील काही तरुणांनी नदी पात्राजवळ सेल्फी काढण्यासाठी व पोहण्यासाठी उलटबाजी करत असताना तसेच काल देखील एक तरुण पोहण्यासाठी उडी मारली असता तो वाहून गेला आहे. आतापर्यंत दोन तरुण वाहून गेले तर दोन तरुण बुडून मयत झाल्याची माहिती झाली आहे. असे एकूण चार तरुणांचा देखील आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. असाच सततधार मुसळधार पाऊस हा सुरू राहिला तर पिकांना देखील फटका बसणार आहे. अनेक शेतामध्ये झालेले आहे. आधी शेतकरी आर्थिक संकटात असल्याने अजून आर्थिक कोंडीत सापडला. शेतकरी देखील देवाकडे आता प्रार्थना करू लागले आहेत की पावसाने कुठेतरी विश्रांती घ्यावी व येणाऱ्या पीक येऊ द्या व जेणेकरून आता तोंडाशी आलेला घास तरी जाऊ नये अशी प्रार्थना आता शेतकरी देखील देवापुढे करत आहे. नदी पांझरा पांझरा नदी काठी असलेले गावांना देखील प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रशासनाने सांगण्यात वारंवार सांगण्यात आले की नदी पात्रात कोणी पोहण्यासाठी जाऊ नये किंवा नदी पात्रात कोणी उतरू नये अशा सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.